वंचितचे प्रवीण दादा रणबागुल यांचा वाशी तालुका गावभेट दौरा. वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष प्रवीण दादा रणबागुल यांचा येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने भूम परंडा वाशी मतदारसंघामध्ये गावभेट दौरा सुरू केला असून रणबागुल हे भूम परंडा वाशी मतदारसंघातून येणारी विधानसभेची निवडणूक वंचित बहुजन आघाडीकडून लढणार असून त्याची त्यांनी मतदारसंघामध्ये जोरदार तयारी सुरू केली असून दिनांक 12 सप्टेंबर रोजी वाशी तालुक्यातील सोनारवाडी, मांडवा, झिन्नर, दसमेगाव, घोडकी, लिंगी, पिंपळगाव, सारोडा, मांडवा, बोरगाव, सेलू या गावाला भेटी देऊन गावातील व गावातील दलित वस्तीवरील समस्या जाणून घेतल्या. या गावभेट दौऱ्याला प्रत्येक गावातील व दलित वस्तीवरील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उत्साही सहभाग नोंदविला. त्यांनी नागरिकांशी संवाद साधताना मतदारसंघातील प्रत्येक नागरिकांच्या समस्या सोडवू तसेच दलित आदिवासी समाजाच्या अनेक प्रश्नांना विधानसभेमध्ये वाचा फोडू असे आश्वासन दिले. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जनतेसमोर एक नवा पर्याय उपलब्ध असणार आहे असे त्यांनी सांगितले. त्यांनी मांडवा येथील आदिवासी वस्तीवर भेट दिली. तेथील नागरिकांनी त्यांचे जोरदार स्वागत केले. त्यांनी तेथील नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. त्यांचा सत्कार आदिवासी बाल गणेश मंडळाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. या दौऱ्याला प्रत्येक गावामध्ये नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला असून भूम परंडा वाशी मतदारसंघामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जोरदार चुरस पाहण्यास मिळणार आहे. प्रतिनिधी अनिल कुमार शिंदे, मांडवा, वाशी, news live MH25 VK.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.